वरुड येथे चोरट्याने फोडले किराणा दुकान, नगदी रोकड घेऊन पसार. पुसदपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असलेल्या व वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या वरुड येथील रामकृष्ण भाऊराव टेटर यांच्या धनराज किराणा दुकानामध्ये दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या अंदाजे दोन ते सव्वा दोनच्या सुमारास किराणा दुकानाचे दरवाजाचे लॉक चोरट्यांनी सिनेस्टाईल अंदाजात गॅस कटरने तोडून आतमध्ये तीन चोरट्यांनी प्रवेश केला व दुकानातील नगद रोकड व काही वस्तू घेऊन पसार झाले. हा सर्व प्रकार दुकानामध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वाढत्या चोरांच्या प्रतापामुळे नागरिकांना याचा फटका बसत आहे. रात्रीच्या पोलीस गस्त वाढवल्या तर असे चोरटे नक्कीच पोलिसांच्या तावडीत सापडतील आणि चोऱ्यांचे प्रमाण कमी होईल असे नागरिकांचे म्हणणे आहे. या किराणा दुकानातील सीसीटीव्ही फुटेजवरून वसंतनगर पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहे.